ऊस शेतीच्या बाबतीत सर्व शेतकऱ्याचा एक प्रश्न असतो की मी ऊसाला सर्व काय केलं परंतु माझं उत्पादन काय आलं नाही. आणि या ऊस उत्पादनामध्ये सुरुवातीचाच एक फॅक्टर असतो, म्हणजे एक विषय असतो, त्या विषयाकडे आपलं दुर्लक्ष होत असतं आणि तो विषय म्हणजे जातीवंत बेणं याची निवड आणि त्याची रोपं तयार करून कुठलेही खाडे न पडता ऊस लावणे हा सर्वात महत्त्वाचा त्यामध्ये विषय आहे. ऊसाच्या रोपं तयार करण्यामध्ये एक नवीन तंत्रज्ञान आता विकसित झालेलं आहे, ते डॉक्टर बालकृष्ण जमदग्नी या शास्त्रज्ञांनी ते विकसित केलेलं आहे आणि ते तंत्रज्ञान म्हणजे सुपर केन नर्सरी टेक्निक. या सुपर केन नर्सरी टेक्निकचे काय फायदे आहेत याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर माझ्या हातामध्ये या सुपर केन नर्सरी टेक्निकनं रोपं तयार करण्याची तयारी सुरू आहे. आता याला कोंब आलेला आहे आणि तुम्ही खाली पाहू शकता की पूर्ण या बेडवर एक डोळा पद्धतीनं काडी लावून त्याचे रोपं तयार करण्याची कारवाई सुरू आहे. ही जी प्रक्रिया आहे रोपं तयार करण्याची ती कशी केली जाते, तिला किती खर्च येतो आणि त्याचा उत्पादनामध्ये किती भर पडतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
सुरुवातीला मी यांचा परिचय करून देतो. हे शेतकरी आहेत फुल टाईम, परंतु यांचा पूर्व इतिहास जर पाहिला तर ते कृषी खात्यामधून कृषी संचालक या पदावरून निवृत्त झालेले आहेत आणि आता फुल शेतकरी झालेले आहेत. साहेब, तुम्ही नवीनच पद्धत तुमच्या गावामध्ये आणली, कोणती पद्धत आहे?
ही डॉक्टर जगदमनीची यांनी शोधलेली जमदग्नी यांनी शोधलेली सुपरकेन रोपवाटिका पद्धती आहे.
ज- जमदग्नी. हां
प्रत्यक्षात रोपं लावून जर आपण ऊसाची लागवड केली तर याच्यामध्ये ऊसाची संख्या म्हणजे मिलेबल केन आपल्याला निश्चितपणे ठेवता येतात. एक महिना आपला वाचतो, म्हणजे पुढे जो आपण लागवड करणार आहेत उशिराची, ती लागवड आपल्याला एक ते दीड महिन्यापर्यंत अगोदरच करता येते.
हां हं. हं.
हा भाग झाला. पुढचा खुरपणीचा खर्च वाचतो, कारखान्याला जाण्याचा जो पिरियड आहे तो आपल्याला इथेच एक महिन्याचा मिळतो आणि पुढे आपला कारखाने उष्ण यायला सुखकर होते.
हां हं. हां
हा एक भाग झाला. दुसरा भाग झाला खर्चाचा.
हं.
आपल्याला जर नेहमीच्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं ऊस तोडून जर टिपरे गाडले आणि केलं तर साधारण एका एकरला दोन गुंठेपर्यंत, पावणे दोन गुंठ्यापर्यंत बेणं लागतं. या पद्धतीनं जर केलं तर अत्यंत सोपी आणि सरळ कमी खर्चाची पद्धती आहे. कारण रोपवाटिका म्हटलं की त्याला ट्रे, कोकोपीट, शेडनेट हा प्रकार सगळा येतो. ही इंडिजिनस त्यांनी जी शोधली की शेतकऱ्याने आपली रोपं आपल्याच घरी तयार करायची, चांगल्या ही रोपं जातीवंत ऊस बेण्यापासून करायची आणि कमी वेळात ही आपली करायची.
जातीवंत ऊसापासून ऊसबेणे.
अत्यंत सोपं टेक्नॉलॉजी
आपल्याकडे पारंपरिक जी ऊस लावला जायचा की साधारणतः तीन चार डोळ्याचं कांडकं एक तोडायचं आणि ती पायाखाली दाबायचं, ही पहिली पद्धत होती. त्यानंतर थोडी सुधारणा झाली, दोन डोळ्याची पद्धत आली. नंतर सुधारणा झाली, एक डोळ्याची पद्धत आली. तर हा समजा एक डोळा आहे, हा एक तिथं लावायचा. एक डोळा जरी तुम्ही लावला तरी शास्त्रज्ञ असं सांगतात की दहा ते पंधरा टक्के तुटाळ बसते, म्हणजे उगवत नाही, उगवत नाही डोळे हे.
होतच.
आणि दुसरी गोष्ट, आता काही शेतकरी काय करतात की प्रो ट्रेमध्ये रोपं तयार करतात, काही पिशव्यामध्ये तयार करतात, मग त्याचा खर्च वा वाढतो. ही ही जी टेक्निक आहे ही सगळ्यात स्वस्त टेक्निक आहे कमी खर्चामध्ये रोपं तयार करण्याची. आणि ही रोपं साधारणतः वीस ते तीस, जास्तीत जास्त चाळीस दिवसापर्यंत लावल्यानंतर तुमची एकही तुटाळ पडत नाही, म्हणजे तुमचं तिथंच दहा ते पंधरा टक्के उत्पादन वाढलेलं असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही ज्यावेळेस ऊस लावता नेहमीच्या पद्धतीनं त्यावेळेस ते ऊस वाढतो, फुटवे येतात, परंतु ते अन्न खाऊन बरेचसे फुटवे मरतात आणि मग आपल्याला मिलेबल केन म्हणजे गाळण्यायोग्य ऊस पाहिजे तो तेवढा मिळत नाही, तसं होत नाही याच्यामध्ये. ही सुपर केन टेक्निक जी आहे ना रोपवाटिकेची, ऊसाची रोपं तयार करण्याची, याची आपण सुरुवातीपासून माहिती घेऊ. सुरुवातीला मला सांगा की ही तुम्ही जी जी बियाण्याची निवड केलेली आहे तो कोणत्या जातीचा ऊस आहे हा?
मी जी केलेले आहे हे तीन प्रकारच्या व्हरायटीज आहेत.
हं.
एक पाडेगावनं सध्या दोन हजार बावीसमध्ये जी एक वाण प्रसारित केलेला आहे पंधरा झिरो बारा. दुसरी व्हरायटी आहे परंपरागत शहाऐंशी झिरो बत्तीस.
हं.
हा सर्वजण सध्या जो महाराष्ट्रात ऐंशी टक्के लावतात आणि चांगला ऊस आहे तो शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट कोयंतूर दोनशे पासष्ट जो आहे, या तिन्ही व्हरायटी याच्यामध्ये आहेत रोपं तयार.
हां. हं. हां. हां. रोपं तयार करायला.
त्याच्या अगोदर तुम्ही जो विषय सांगितला तो थोडासा मी इलॅबोरेट करतो. पारंपरिक पद्धतीनं आपण ज्यावेळेस दोन डोळ्याचं किंवा तीन डोळ्याचं टिपरू लावतो आणि टक्कर लावतो, ह्या टक्कर लावण्यामध्ये ऊसाची संख्या एवढी जास्त होते की दोन लाख ते अडीच लाख फुटवे येतात आणि त्याच्यावर शेतकरी किंवा कोणी काही नियंत्रण ठेवू शकत नाहीत की किती रोपं किती फुटवे यावेत, त्याचा साईजही कमी.
हां. हं. हं. हं.
काहीही झालं तरी एक एकरामध्ये चाळीस हजार ते पंचेचाळीस हजारच ऊस येतात.
हं.
तुम्ही किती दाट लावा आणि काही करा, म्हणजे कारखान्याला जाणाऱ्या ऊसाची संख्या ही चाळीस हजारच येणार.
हं. हं.
पण जर ऊसाची संख्या कमी ठेवली, नियंत्रित केली तर ऊसाचं वजन वाढ दोन ते अडीच किलोपर्यंत सरासरी वजन गेलं केलं तर ऐंशी टनापासून शंभर टनापर्यंत उतारा मिळू शकतो.
हं. हं.
पण जर तुम्ही टक्कर लावून ऊस लावला बेण्यापासून तर फुटव्यांची संख्या इतकी जास्त येते की आपल्याला सुरुवातीला ऊस खूप चांगला दिसतो, पण नंतरच्या काळात तो ऊस मरतो आणि ॲक्च्युअल ऊस जो गाळपाला जातो तो फार कमी जातो.
हं. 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 हां.
मग ॲव्हरेज आपलं चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्नच्या दरम्यान येतं.
हां. हां.
या पद्धतीमध्ये घरीच रोपं तयार करून जर लावलं तर पाच दीड, साडेचार दीड किंवा चार दोन याच्यावर केलं तर पाच हजार आठशे म्हणजे सहा हजार एका जाग्यावर ऊस लागतात रोपं, आणि एका रोपाला सात ते आठ फुटवे आपण चांगले सशक्त धरले तर चाळीस ते पंचेचाळीस हजार फुटवे येतात आणि ते शेवटपर्यंत आपल्याला येतात, त्याचं ऊसात रूपांतर होतं.
हां. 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 हं.
म्हणजे एका जागेवर आपल्याला आठ ते दहा ऊसाची मुळी मिळते आणि अशा आपल्याला सहा हजार मुळ्या मिळतात.
म्हणजे एका डोळ्यापासून आठ ते दहा ऊस.
आठ एका डोळ्यापासून याच्यापासून आठ ते दहा संख्या आपल्याला सीमित करता येते, कारण त्याला तेवढं अंतर सापडतं, कधी जेठा कोंब मोडून कधी न मोडून.
हं. हां. हां.
हा त्याच्यातला पुढचा भाग झाला.
सगळ्यात महत्त्वाचं ऊस उत्पादन वाढीचं तंत्रज्ञानामध्ये ते असतं योग्य बियाण्याची निवड. तर ती बियाण्याची निवड तुम्ही कशी केली, जातीची निवड कशी केली?
मी पाडेगाव रिसर्च स्टेशनला आम्ही गेलो होतो दोन तीन शेतकरी, सुयश जाधव, किसनराव मुळे, आमचे शेतकरी मित्र सगळे, आणि आम्ही सगळा अभ्यास केला.
हां. हं.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला गेलो, त्यांच्या व्हरायटी पाहिल्या, पाडेगावच्या व्हरायटी पाहिल्या आणि आमच्या असं लक्षात आलं की पाडेगाव पंधरा झिरो बारा, पाडेगाव तेरा शून्य शून्य सात आणि पाडेगाव पंधरा झिरो सहा झिरो झिरो सहा या तीन व्हरायटी फारच प्रॉमिनंट आहेत.
हं. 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 हं.
त्यातली पंधरा झिरो बारा ही व्हरायटी दोनशे पासष्टपासून तयार केलेली असल्यामुळं क्रॉस आहे दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो झिरो बारा माझ्या माहितीप्रमाणे, किंवा चौऱ्याण्णव झिरो झिरो आठ याचा तो क्रॉस आहे.
क्रॉस आहे त्याचा, क्रॉसमध्ये यूज कर. हं. दुसरा एक. हां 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 त्यांचा क्रॉस. हं.
त्याच्यामुळे दोनशे पासष्टमधले सर्व गुण याच्यात आहेत.
हं.
त्याची उत्पादकता जास्त आहे, क्षारपड जमिनीत चालतो, थोडा पाण्याला ताण पडला तरी सहन करतो, अशी ही व्हरायटी होती. ही मिळवली आणि तिची रोपं तयार केली.
नाही बघ, त्याचा त्याचा एक आणखी एक गुण चांगला शास्त्रज्ञ सांगतात की हा जो ऊस आहे साधारणतः वीस वीस पंचवीस पंचवीस कांड्यापर्यंत वाढतो.
हां,
दुसरा गोष्ट आहे की एक पेऱ्यामधलं अंतर दहा सेंटीमीटर म्हणजे एक ईतभर आहे पेऱ्या त्याचा, आणि हे कडक असल्यामुळे त्याला डुकरं खात नाहीत.
याला डुक्कर खात नाही.
हां,
त्याच्यानंतर हा थोडीशी माती बरी लावली तर याला हा अजिबात लोळत नाही.
लोळत नाही. हां
तिसरी गोष्ट म्हणजे याला पाचट फार कमी येतं आणि याच्या पाना याचं जे पान आहे हे धारधार असलं आणि वर असल्यामुळं याला पाण्याची रिक्वायरमेंट थोडीशी बाकीच्या ऊसापेक्षा कमी आहे.
हां आणि वाढ कमी, ऊसापेक्षा कमी.
हा पंधरा झिरो बारा झाला.
हं.
त्याच्यानंतर आमचे त्याचे एक शे प्रगतशील शेतकरी जालिंदर पोकळे यांच्याकडे दोनशे कोइंबतूर दोनशे पासष्टचं प्युअर बेणं होतं, तर त्यांच्याकडून काही बेणं आणून काही रोपे तयार केली आणि घरी माझ्या शहाऐंशी झिरो बत्तीसचं बेणं होतं बरं, त्याच्यापासूनची काही रोपं तयार केली.
हं. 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 बर.
अशा तिन्ही व्हरायटीचे रोपं, कारण मला आठ ते दहा एकर लागवड करायची असल्यामुळे मी तीनही वाण वापरले.
हां, आता तुम्हाला ही नर्सरी करायची, तुम्ही बेणं आणलं तर ती बेणं आणताना घेत घेतलेली काळजी, त्यानंतर ती त्याचे खांड खांडके करणे, तुकडे करणे, ही सुरुवातीपासून सांगा काय काय करायचं.
बेणं तयार केलं कांडी, ती मुळाकडची बाजू तीन इंच आणि वाड्याकडची बाजू दीड इंच असे त्याचे तुकडे केले.
हां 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 हां
हे तुकडे कांद्याची जी गोणी असती, प्लास्टिकची कांद्याची गोणी, याच्यामध्ये भरले आणि डॉक्टर जगदंबेने जे सांगितलेलं आहे की चोवीस तास याला चुन्याच्या निवळीमध्ये तुम्हाला भिजवायचं आहे.
हां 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 बर.
तर या गोण्यामध्ये भरून ते त्या कुंडामध्ये, जलकुंड म्हटलेलं आहे, जलकुंडामध्ये चोवीस तास ठेवले.
जलकुंड. हां
त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि एक सीड ट्रीटमेंटसाठी वापरलं जाणारं कीटकनाशक याची चोवीस तास ट्रीटमेंट त्याला दिली.
हां हां हां
त्याच्यानंतर केमिकल ट्रीटमेंटमध्ये जे आहेत ते त्याला खाली उन्नी लागू नये म्हणून एक औषध त्याच्यामध्ये वापरलं आणि बेणं अंथरल्यानंतर ॲसिटोबॅक्टर आणि वसंत ऊर्जा या दोन औषधाची म्हणण्यापेक्षा त्याला टॉनिकची वरून फवारणी केली.
हां हां, मी एक नाही नाही मी एक रोग तुम्हाला थांबवतो.
एवढ्या त्याला सीड ट्रीटमेंट दिलेलं आहे.
ॲसिटोबॅक्टर हे एक जैविक खत आहे. ते त्याच्यामध्ये शिरल्यानंतर ते नायट्रोजन म्हणजे नत्र तयार करतं आणि ते उसाला देतं.
जैविक खत आहे.
पहिला मुद्दा हा ॲसिटोबॅक्टरचा आहे आणि फार स्वस्त मिळतं ते. आणि दुसरं जे आहे ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं वसंत ऊर्जा हे टॉनिक आहे आणि हे पण जैविक आहे, याच्यामुळं अनेक फायदे आहेत त्याचे. आणि ते दोनशे त्रेसष्ट रुपये लिटरचं फक्त त्याचा खर्च आहे, दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति लिटर, फार फार स्वस्त आहे. त्याचे अनेक फायदे आहेत. बोलायचं म्हणलं तर त्याला एक सेपरेट व्हिडिओ होईल.
हो, सेपरेट व्हिडिओ.
तर हे झालं तुमचं सीड ट्रीटमेंट. पुढं
ॲसिटोबॅक्टरचं फक्त सांगतो. ॲसिटोबॅक्टरची ट्रीटमेंट दिल्यानंतर पुढे नत्राची मात्रा पन्नास टक्के जरी दिली तरी चालू शकते, पन्नास टक्के त्याच्यातून मिळतं.
हां, मला पण निवडीचं कळायला नाही, ते सीड ट्रीटमेंटच्या नंतर एक आधी येते का एकत्रच आहे सगळं?
नाही, कुंडामध्ये दर याच्यामध्ये दहा किलो चुना एक चार तासापर्यंत एका ड्रममध्ये टाकायचा, त्याला उकळी येते.
हां, पण चुना कोणता चुना कोणता
त्याच्यानंतर तो शांत होऊ द्यायचा. चुना मी पुण्यावरून आणला, तो चुना क्विक लाईम म्हणून आहे, क्विक आपला खाण्याचा जो चुना आहे तो.
म्हणजे आपण पार हां हां तो तो चुना म्हणजे रंगवायचा नाही.
हां हां नाही,
जमदग्नी डॉक्टर काय म्हणतात की साधारणतः एकरी सात किलो चुना बस होतो. हां, हं.
हा सात किलो चुना बसवतो.
तो उष्ण असतो त्यामुळे मग तुम्ही बॅरलमध्ये टाकला.
तर तो कारण त्यांनी सांगितलेलं आहे दीड हजार लिटर पाणी, पण आता दीड हजार लिटर पाणी काय कोणी मोजू शकत नाही किंवा कुंडाचा साईजही मोजू शकत नाही, म्हणून त्याला थोडी हायर साईडला दिली.
हां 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 हां
दहा किलो चुना एक चार तासापर्यंत ड्रममध्ये ठेवला, तो शांत झाला की वरचं जे आलेले आहे ते त्या निवळी कुंडामध्ये टाकली.
हां हां निवळी. हां
त्याच्यामध्ये दोन्ही केमिकल टाक, इन्सेक्टिसाईड आणि बुरशीनाशक एक टाकलं आणि त्याच्यामध्ये गोण्यात भरलेले टिपरे टाकले.
हां हां हळूहळू सोडले त्यात.
हा एक एक गुणी एक एक गुणी त्याच्यामध्ये टाकली.
हां
अशा साधारण तीस चाळीस गोण्या त्याच्यामध्ये आज दुपारी टाकल्या, उद्या लागवड होईपर्यंतच्या चोवीस तासात, आणि मग त्या काढून त्याच्यावर आथरल्या.
हां हां बर.
आता जमिनीवर आथरण्यापूर्वीची प्रक्रिया जमिनीत काय
चुन्याच्या निवळीमध्ये टाकण्याचं शास्त्र असं आहे की ते पेशीमध्ये जाऊन बसतं, शोषलं जातं. त्यामुळं काय होतं की वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स म्हणजे विकर तयार होतात की ते वाढीला किंवा त्याला डोळा फुटण्यामध्ये म मदत करतात.
फुटण्याला मदत करतात.
आणि त्या कॅल्शियममध्ये घुसल्यामुळं त्यामध्ये जमिनीमध्ये जे अपायकारक असतात की म्हणजे कॅडमियम असेल किंवा अनेक प्रकारचे की जे पिकाला लागत नाहीत परंतु ते नुकसान करू शकतात, ते त्याच्यामध्ये येऊ शकत नाही, ते रोखतात त्याच्यामुळे आणि तुमचा फुटवा लवकर निघतो. त्यासाठी चुन्याच्या निवडीमध्ये चोवीस तास कमीत कमी ठेवणं हे फार गरजेचं आहे.
तर युरियाच्या ज्या काय आपल्या गोण्या आहेत आपण फेकून देतो शेतातून खत मारल्यावर, आता परत सुद्धा घरी घेऊन येत नाही.
हां हां
त्या गोण्या जमिनीवर आथरल्या, आपण गव्हाला जसे सारे काढतो तसे सारे काढले, गोणी उभी फाडली, खालून फाडली की ती होती चार बाय सहा, डबल होते, म्हणजे दोन फुटाची चार फूट होते आणि तीन फूट तीन फूट तिचे तीन बाय चार होते.
हां हां डबल डबल डबलच होते ते. हां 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 हां
आणि या गोणीवर साधारण एकशे ऐंशी पावणे दोनशे ते दोनशे टिपरे बसतात. मग ही गोणी जमिनीवर ते उसाचे आपण जसे सारे केले ते साऱ्या ठेवली, त्याच्यावर दोन इंचाचा मातीचा थर दिला, दोन बोटं दोन बोटं त्याच्यावरती टिपरे ठेवली, तिथलीच माती, पुढची माती मागच्या गोणीवर टाकायची, पुन्हा तिथं खड्डा होतो ती पुन्हा मागे टाकायची.
हां म्हणजे दोन दोन बोटं समजा. हां हां ही मातीची माहिती तुमच्या शेतातलीच. हां हां
आणि त्या गो याच्यावर त्या मातीवर ती टिपरी अशी ओळीनं ठेवली, पूर्ण डोळा वर येऊन डोळा वर ठेवायचा आणि चिटकून ठेवली, काय त्याला मध्ये अंतर ठेवलं किंवा अशातला काही भाग नाही, अगदी चिटकून ठेवली.
ओळी नाही मांडायची, फक्त डोळा डोळावर आला पाहिजे. हां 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 हां
आणि असं ठेवल्यानंतर त्याच्यावर ॲसिटोबॅक्टर आणि वसंत ऊर्जा याचं फवारणी केली आणि त्याच्यानंतर पुन्हा अगदी फक्त डोळा झाकेल एवढंच मातीचा थर दिला आणि त्याच्यावर पाचट टाकला.
वसंत ऊर्जा. हां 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 हां
पाचट टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित इरिगे हां
एक एक मिनिट, तुम्ही ही गोणी टाकलेली तर उचकून दाखवा कारण कसं टाकायची ते सांगा फक्त.
ही गोणी आहे.
हां हां ही गोणी टाकली तुम्ही टाकली ही, हां ही गोणी टाकण्याचा उद्देश काय?
हा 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 ही गोणी टाकण्याचा उद्देश असा आहे, आता हे उचलणार कसे, प्रत्येक रोप जमिनीतून काढायचं नाही.
हां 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 हां
ही गोणी इथे आहे, ही इथे आहे, इथे ही इथे, हिला इकडून दोघांना आणि तिकडून दोघांना धरलं की हे सगळे रोप अलगद निघतात आणि असेच रोप शेतात घेऊन जायचे आणि लावायचे,
फक्त. आणि दुसरा उद्देश असा आहे की त्याची जी मुळं फुटणार आहेत ती जमिनीत घुसून आहेत आणि कुठलंही डॅमेज होत नाही.
जमिनीत घुसून आहेत. ती जमीन
म्हणजे ह्याच्यामध्ये मुळं आपण काय करतो की आपण उपटून लावले तर त्याची मुळं बरीचशी मुळं खुडतात त्याची.
ही जी मुळं आहेत ही जमिनीत जाणार नाहीत, गोणीच्या खाली जाणार नाहीत, कारण ती प्लास्टिक आहे.
हं. हं. हं.
आणि याला गोणीच्या वर जे दोन इंचाचा थर आहे मातीचा, त्याच्यातून ते अन्नद्रव्य पुढचे पंधरा दिवस जे लागणार आहे
हां हां अन्नद्रव्य, पाणी. ऊसाचे एक डोळा गोळी मांडले, त्याच्यावर पुन्हा मातीचा थर किती दिला?
त्याच्यावर फक्त कांडे झाकू शकेल एवढाच मातीचा थर, हा एक इंचाचा दिला आणि त्याच्यावर पाचट टाकलं आणि पाचटावर पाणी मारलं.
एवढा अर्धा अर्धा इंचाचा थर.
त्याचं कारण असं आहे की जर तुम्ही एक इंचाच्या थरावर मारीनं पाणी मारायला लागले तर माती निघून जातील, ते उघडे पडतात.
हां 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 बरोबर.
म्हणून मग पाचट टाकून त्याच्यावर पाचट टाकलं, त्याला पूर्ण छान इरिगेट केलं, त्याला पूर्ण भिजवलं आणि ज्या वेळेस भिजवलं, भिजून झालं की त्याच्यावर इकडं जे दिसतं आहे अशी एक फिल्म काळ्या रंगाची पॅक करून तिच्या कडेला माती टाकून ती एअरटाईट.
हां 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 क्वालिटी क्वालिटी
साधारण एकवीस तारखेला ही फिल्म टाकलेली होती आणि आज तीस तारीख आहे,
हां तीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
म्हणजे साधारण आठ दिवसामध्ये काढली तर हे आठ दिवसाची ही वाढ अशी आहे.
हां हां आता हा थंडीचा दिवस आहे हे.
हा
तुम्ही जर ऊस लागवड केली तर साधारणतः महिनाभर त्याला ऊस उगवायला जातो.
आपण आपण जर टिपरू जमिनीत आज गाडलं या टेम्परेचरला, कारण मिनिमम टेम्परेचर बारापर्यंत आलं आहे आणि मॅक्सिमम टेम्परेचर सत्तावीसपर्यंत आहे, तर एक तर फुटणार नाही, आणि जरी फुटलं तर हे ज्या वेळेस टेम्परेचर अप होईल त्याच वेळेस निघेल, तोपर्यंत हे डॉर्मंट कंडिशनमध्ये जमिनीत राहील, नैस नैसर्गिक वातावरणात.
हां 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 वाढेल. हां
म्हणून याला फिल्म लावली. पुन्हा पाणी फिल्म लावल्यानंतर दोन गोष्टी आहेत, एक तर ह्युमिड क्लायमेट तयार होतं, दुसरी गोष्ट जे पाणी आता आपण आत दिलेलं आहे त्याची वाफ होते, पुन्हा थंड झालं की पुन्हा पाणी त्याला बसतं आणि उष्णतेमुळं ह्युमिडिटीमुळं हा डोळा आठवडाभरात या स्टेजला येतो.
हां फिल्ममुळे उष्णता वाढते. हां आर्द्रता वाढते. हां लवकर फुटते. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जर चांगलं वातावरण असेल त्याला प्लांट बिल्डिंगमध्ये प्लांट व्हिगर म्हणतात त्याला, म्हणजे जोम असतो तो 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 जर सगळेच चांगलं वातावरण असेल तो फुटवा येतो, तो जोमदार येतो.
हा हा हम्म.
त्यामुळं ही आपल्याला ती फिल्म टाकायची.
याला जे बेणं वापरलेलं आहे हे बेणं दहा महिन्याच्या पेक्षा जास्त वयाचं नाही आहे.
हं, हं.
जो ऊस आम्ही आणलेला होता त्याच्यामुळं नव्वद टक्के उगवण झालेली आहे. फार चांगलं बेणं आहे.
बर.
कारण आपण शा- आपल्याला जो शिक शिकवलं जातं की नऊ ते दहाच महिन्याचं बेणं वापरावं, अकरा महिन्यापेक्षा जास्त वयाचं, हे एकदम बरोबर आहे.
हां हां वापरू नये. हां
हे हे दहा महिन्याचं बेणं आहे. मी दोन ठिकाणाहून जे आणलं किंवा माझं घरचंही वापरलं, तिन्ही सोर्स हा दहाच महिन्याचा आहे.
हां हां हां
त्याच्यामुळं हे बेणं जे आहे हे नव्वद टक्के याची ही झाली आहे, फुटवा आलेला.
हां बर.
ओपन केलं, याला सूर्यप्रकाश न मुळा मिळाल्यामुळं याची फूट झाली फक्त.
हां हां हां
हे चार दिवसामध्ये याला आता पुढची दोन पानं येतील. आठवड्याभरात हे चार पानावर जाईल.
लागवडीचा जो पिरियड आहे म्हणजे किती वयाचं हे आता तुमचं रोप पाहिजे आणि किती पानाचं पाहिजे?
हे चार पानावर असावं.
हां
साधारण पंधरा दिवस वय झालं की इथून पुढे याला लागवडी योग्य होईल असं वाटतं.
हां.
बर.
शास्त्रज्ञ काय सांगतात की साधारणतः अठरा ते वीस दिवसामध्ये त्याची लागवड प्रॉपर टाईम आहे.
हा,
पुढं तुम्ही तीस दिवसानंतर चाळीस दिवसानंतर केल्यानंतर सुद्धा ते एखाद्या दिवस
पस्तीस दिवसापर्यंतच जुनं बेणं हे रोप चालू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.
हां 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 बरं.
पण हे लागवड योग्य प्रॉपर आहे ते वीस ते पंचवीस दिवसाला ठेवल्यापासून पंचवीसाव्या दिवसापर्यंत हे लागवडीला येईल.
हां हो साहेब, त्याचं मी काय वैज्ञानिक कारण सांगतो. आता पहा तुम्ही बाजूला सगळ्या ह्या मुळ्या फुटलेल्या आहेत आणि ह्या मुळ्या काय शेवटपर्यंत राहत नाहीत ह्या. नंतर वीस बावीसच्या दिवसानंतर साधारणतः जसं जसं जुनं होईल ना रोप तसं ह्या बेण्याच्या खाली खालचं मूळ मेन मूळ येतं इथं.
हा, हे ज्यावेळेस डी हे याचं फूट कुजेल त्यावेळेसच मूळ मूळ येईल.
हां, हे कुसतं कुसतं हां, हे मूळ ह्याचं मेन मूळ ही जे आहे ही म्हणजे मेन मूळ नाही, ते खाली येतं आणि ते जोम म्हणजे खाली गेल्यानंतर त्याला अन्न प्रा पा, पा, पाणी जे आहे ते मोबलतं कुठेही डिस्टर्बन्स त्याचा येत नाही.
हा हा नाही नाही
आणि त्यामुळे त्या प्रॉपर टायमाला जर लावलं म्हणजे ह्याचं मूळ फुटण्याच्या अगोदर तर म्हणजे तुम्हाला उत्पादन वाढीमध्ये किंवा चांगले ऊसाचे कोंब येण्या फुटवा येण्यामध्ये त्याचा मदत होते.
हो,
त्यामुळे तो प्रॉपर टाईम लागवडीचा महत्त्वाचा आहे.
प्रॉपर टाईम लागवड.
हां
साधारण तीस दिवसाच्या आत याची लागवड होणं महत्त्वाचं आहे.
हां हां बरं बरं.
रोप टाकल्यापासून
साधारणतः किती एकरी किती लागते त्याला डोळे?
चार बाय दीड लावला तर सात हजार लागतात रफली, एखादा शंभर कमी.
हां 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 हां
जर साडेचार बाय दीडवर लावला तर साडेसहा हजार लावता लागतात आणि पाच बाय दीडवर लावला तर सहा पाच हजार नऊशे म्हणजे सहा हजार ठोकमध्ये.
हां हां हां
म्हणजे चार दीड सात हजार, साडेचार दीड साडेसहा हजार आणि पाच दीड सहा हजार असं धरून चाला, तेवढे रोपं लागतात.
हां हो हां.
काही मेले एखादं दुसरं तर शंभर एक रोपं जास्तीचं.
हे खांडके म्हणजे तो ऊस तोडताना एक डोळ्याचं टिप तुम्ही ते हे केलेलं टिपरू पाडलेले, तर साधारणतः शास्त्र काय सांगतं की ह्या डोळ्याच्या खाली तीन भाग असावेत आणि डोळ्याच्या वर एक भाग असावा, असंच ना?
हां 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 हां. आता हे पहा तुम्ही, आता हे पहा, हा मुळाकडचा भाग आहे, हा वाड्याकडचा भाग आहे, हा मोठा आहे आणि हा लहान आहे.
हां हां
याच्या खाली तीन बोटं म्हणजे साधारण अडीच इंच आणि वरती दोन बोट म्हणजे दीड ते दोन इंच, म्हणजे खालचा भाग जास्त असावा कारण याला अन्न खालून मिळेल.
हां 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 हां. ते जे खाली ऊसाला मुळं फुटलेले असतात ते घ्यायचं नाही. वाड्याकडले काही डोळे असतात तर पा- ते ते घे
हा थोडेसे दोन डोळे खालचे आणि दोन डोळे वरचे सोडून केलं तर हा फुटवा लवकर होत नाही, लवकर फूट होत नाही.
सोडून सोडून केलं तर मग ते त्याचे त्याला फुटवा लवकर होत नाही होत नाही. तो हां, ते महत्त्वाचं आहे.
पारंपरिक पद्धतीनं जर आपण ऊसाची लागवड केली तर त्याच्यापेक्षा याचा खर्च खूप कमी येतो.
हं. हां, किती येत असेल बरं साधारण?
त्याचं कारण असं आहे की दीड टन जर ऊस धरला तर आज चार हजार रुपये टन ॲव्हरेज ऊस आहे, म्हणजे सहा ते सात हजार रुपयाचा ऊस लागतो हा एका एकराला.
हां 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 एकरी. हं,
किंवा काही जर पातळ असेल तर दोन टनापर्यंतही जातं.
हं.
तर चार हजार रुपये गुंठा आता लागवड म्हणजे बेणं आहे.
भाव. हं.
आठ हजार रुपये त्याची तोडणी वाहतूक जर धरली तर ती दोन हजार रुपये जाते, म्हणजे दहा हजार रुपये त्याचा खर्च येतो.
हां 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 हां
आणि बेणे लागवडीचा शेतातला जो रेट चालू आहे आता सध्या तो आठ हजार रुपये एकर आहे खेड्यामध्ये.
हां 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 हां
आता आमच्या गावातही तोच आहे. म्हणजे अठरा ते वीस हजाराच्या दरम्यान याचा खर्च येतो एक एकरची लागवड बेण्यानं करायला.
हां हां
आता मला थोडा खर्च याच्यामध्ये जास्त आला, पण एक रुपया ते सव्वा रुपया हा एका रोपाला खर्च जावा याच्यामध्ये.
बरं. हां
आणि पुढचा जो खर्च आहे तो मात्र अर्ध्यावर येतो.
हां
म्हणजे चार महिला मजूर एक दिवसात हा एकर एक एकर लागवड करू शकतात पाण्यामध्ये, कारण त्याला काही नुसतंच ठेवायचं आहे.
हां ऊस लाव. बरं. हां हां हां
पाच हजार एका बाईनं बाराशे जरी लावले तरी ते चार बाया ते एक एकर, म्हणजे दोन हजार ते अडीच हजार रुपयामध्ये याची एक एकरची लागवड होते.
हां हां
म्हणजे रोपाचा खर्च आणि तो खर्च जर धरला तर कितीही खर्च मोकळेपणाने धरला तरी हा बारा हजाराच्या पुढे जाणार नाही.
हां हां बरं बरं. आणि तुमचं जे प्रो ट्रेमध्ये जे रोप येतं ना ती सध्या तीन रुपयाला आहे.
त्याची किंमत सध्या जागेवर अडीच रुपयाच्या दरम्यान आहे आणि वाहतुकीचा खर्च साडेतीन हजार रुपये फिक्स आहे.
हां.
म्हणजे तुम्ही कुठेही वाहतूक करा, हजार रुपये आणा की साडेतीन हजार आणा की पंधरा हजार आणा, साडेतीन हजार रुपये त्याची वाहतूक फिक्स आहे.
बापरे. हां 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 हां
म्हणजे जेवढे रोपं तुम्ही आणाल त्या प्रमाणात जास्त आणाल तर ती कमी होती, पण पन्नास पैसे वाहतूक जर जास्त रोपं आणले तर होती पंच्याहत्तर पैशापर्यंत कधी कधी जाते.
हां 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 बरं.
अडीच म्हणजे तीन पावणे तीन रुपये ते सव्वा तीन रुपये याच्या दरम्यान ॲव्हरेज तीन रुपयाला ते रोप येऊन पडत.
हां बरं.
कारण मी ही रोपानी लागवड केली तर मला तीन रुपये, दोन रुपये पंच्याऐंशी पैसे, तीन रुपये असा खर्च आलेला.
आता शास्त्रज्ञ सांगतात की जे सुपर केन नर्सरी रोपं लावून जर तुम्ही ऊस लावला तर चांगलं उत्पादन येतं, तर तुम्ही काय अपेक्षा धरता याची?
याच्यामध्ये अपेक्षा साधारण जर पाच हजार आठशे म्हणजे सहा हजार, आणि तो जर कॅल्क्युलेटेड म्हटलं तर सत्तर ते ऐंशीची पहिल्या वर्षीची अपेक्षा बाकीच्या टन पर एकरची आहे.
टन पर एकर. हां,
बाकीच्या पॅकेज प्रॅक्टिसेस जर चांगल्या दिल्या.
चांगला दिला तर.
ही नर्सरी सक्सेस ज्यांनी कष्ट केलं, उभा केली पहिल्या दिवसापासून, हे आमचे हरी हरी म्हणजे आमचे सगळे करते धरते हे, त्याच्यानंतर हा रिद्धेश आणि हा आनंद, ही नर्सरी ह्या पूर्ण तिघांनीच केली आठवडाभर.
हरी. हां, मॅनेजर. हां हां
आणि ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं हे आमच्या गावातले सर्व शेतकरी, जालिंदर पोकळे, संजय पोकळे, अमृत पोकळे, अं, गणेश पोकळे, इकडे बंडू पोकळे, हे सगळे प्रगतशील शेतकरी आहेत आणि आता हे सगळेजण रोपवाटिका करणार आहेत.
हां हं. बरं बरं बरं, चांगली गोष्ट आहे.
आता याच्यातलं कुणी टक्कर लावून ऊस गाडणार नाही.
हां हां
ऊस गाडणे हा प्रकार आमच्या गावामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये आम्ही बंद करण्याचा संकल्प केला आहे आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येक जण स्वतःच्या वस्तीवर छोटीशी नर्सरी करणार आणि घरचं रोप घरीच वापरणार.
हां हां. आणि तुम्ही नोकरी करून पुन्हा शेतीमध्ये पडतात हे फार कौतुक आहे. आणि तुम्ही गावाला दिशा देताय, एक नवीन नवीन तंत्रज्ञान गावामध्ये आणताय. जसं तुरीचं तंत्रज्ञान तुम्ही आणलं, तसं आता ऊसाचं तंत्रज्ञान तुम्ही आणताय, कांद्यामध्ये बी तुम्ही तंत्रज्ञान आणलं. तर म्हणजे हे फार म्हणजे अभावाने दिसतं की नोकरी केलेला माणूस सहसा शेतीमध्ये पडत नाही, आणि जर तो जर पडला तर गावकऱ्याचं कसं चांगलं होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रल्हाद पोकळे. धन्यवाद.